नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कोल्हापूर बाजार समितीचे ताजे बाजारभाव पाहूया. बाजार समिती कोल्हापूर. जाती प्रत उपलब्ध नाही. आजची एकूण आवक बेचाळीसशे त्रेपन्न क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. दुसरी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. जाती प्रत उपलब्ध नाही. आजची एकूण आवक बारा हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. तिसरी बाजार समिती सोलापूर. जाती प्रत लाल. आजची एकूण आवक पंधरा हजार नऊशे त्र्याहत्तर क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर तेवीसशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. चौथी बाजार समिती पुणे. जाती प्रत लोकल. आजची एकूण आवक अकरा हजार पाचशे सत्तर क्विंटल. किमान दर चारशे रुपये, कमाल दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पाचवी बाजार समिती नाशिक. जाती प्रत उन्हाळी. आजची एकूण आवक एक हजार नऊशे पाच क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर पंधराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. सहावी बाजार समिती लासलगाव. जाती प्रत उन्हाळी. आजची एकूण आवक बारा हजार सातशे बारा क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तेवीसशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. सातवी बाजार समिती पिंपळगाव बसवंत. जाती प्रत उन्हाळी. आजची एकूण आवक बारा हजार एकशे सेहेचाळीस क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तेवीसशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे पंचवीस रुपये. हे होते आजचे ताजे बाजारभाव. उद्या पुन्हा भेटू नवीन दरांसह. तोपर्यंत पाहत रहा शेतकरी brand M H तेरा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.